मंडळी, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज भव्य असं श्रीनाथ केसरी एक आदत एक दुसरा बैल मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये आपणा सर्वांचा आवडता बिनजोडचा बादशाह मथुर मित्रांनो या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि कॉकटेल पण दाखल झाला आहे. आपण पुढील अपडेट पाहूयात.
मोडक आहेत पिंटू शेठ, पहिल्यांदा आपलं हार्दिक स्वागत आहे. आज भव्य असं फॉर्च्युनरचं मैदान पार पडतंय आणि आज आपला कॉकटेल, मथुर आणि सर्जा 1001 या मैदानासाठी सज्ज झालेत. काय सांगाल आज प्रथम?
म्हणजे चांगलं आयोजन नियोजन केलेलं आहे यांनी.
हां,
पब्लिक एवढं आले तर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात अशी स्पर्धा झाली नाही, एवढं पब्लिक आलेलं आहे आणि सगळ्या बैलगाडी मालकांनी सहभाग घेतलाय.
बरोबर.
जवळजवळ 1200 बैलगाडी मालकांनी सहभाग घेतलाय. चांगली गोष्ट आहे.
आज खरं तर चंद्रदादांबद्दल तुम्ही काय सांगाल? एक मोठं भव्य असं बक्षीस ठेवलं पिंटू शेठ, कारण बघताय तुम्ही आता पहिल्यांदा ओपनचं मैदान होतं, परत त्यांनी आदतचं ठेवलं आणि या घडामोडी दरम्यान भरपूर अशा खरेदी विक्री पण झाल्या. याबद्दल काय सांगाल आपण?
ह्या मैदानामुळे शेतकऱ्यांना बी चांगले दिवस आले, कारण की जवळजवळ कोटभर रुपयाच्या खरेदी झाल्यात आत्ताच्या एवढ्या 15 दिवसामध्ये.
100%.
त्यामुळं त्यांनी म्हणजे चांगले नियोजन केलं की आदत दुसऱ्याचं मैदान घेतलं.
बरं, आज खऱ्या अर्थानं आता तुम्हाला पण गडबड आहे, फक्त आम्हाला सांगा की कॉकटेलचं कसं नियोजन आहे आज?
नाही, आपली घरचीच गाडी पळणार, राहुलभाईंचं सर्जा 1001 आदतला पळणार आहे आपण कॉकटेल.
कसं काय नियोजन झालं? दादांचं आणि तुमचं मत कसं काय झालं एकंदरीत काय?
नाही, महत्वाचा विषय नाही, दादा म्हणले गाडी पळवायची आहे, ती गाडी पळवली आम्ही, काहीच विषय नाही.
हां, आता सर्जाबद्दल तुम्ही काय सांगाल? आता सर्जाची खासियत तुम्हाला काय वाटते? कारण तुम्ही त्याचा बिनजोडला तर पळ बघितलाय. सर्जा 1000 बद्दल.
नाही, बिनजोडला चांगला पळतो, गाडी असेल तर गाडी देत नाही, पळ चांगला आहे, त्या हिशोबाने नियोजन झालेलं आहे.
हां, नक्कीच जास्त वेळ घेत नाहीये. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असेल आजच्या मैदानासाठी. धन्यवाद पिंटू शेठ.
धन्यवाद.
मित्रांनो, राहुलभाईंची नवीन खरेदी सर्जा 1001 पण या आजच्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे. बघू शकता तुम्ही, तीन फेऱ्याच्या मैदान गाजवण्यासाठी आज या श्रीनाथ केसरी एक एक दुसरा मैदान फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये सर्जा 1001 दाखल झाला आहे. त्याचबरोबर हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेल देखील मित्रांनो या श्रीनाथ केसरी मैदानात दाखल झाले आहे आणि कॉकटेल आणि राहुलभाईंचा सर्जा 1001 ही गाडी मित्रांनो आज आपल्याला आजच्या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. राहुलभाई पण थोड्या वेळातच येत आहेत आणि मथुर देखील मैदानात दाखल झाला आहे, ते पण तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो. जबरदस्त नियोजन आहे. हा छोटा सर्जा आपण बघू शकता तुम्ही, आपण आजच्या मैदानासाठी दाखल झालेला आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आज आपला बिनजोडचा बादशाह ज्या नंदीबरोबर पळणार आहे तो असा आदत किंग पुष्पराज देखील या मैदानामध्ये दाखल झाले. बघू शकताय, मथुरा आणि पुष्पराज ही एक चांगली जोडी मित्रांनो आज तुम्हाला आदतमध्ये पाहताना दिसणार आहे.